नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. शास्त्रामध्ये वनस्पती कल्पमध्ये आहारकल्प मध्ये एक गोष्ट सांगितलेली आहे की आपल्या शरीरात नऊ ग्रह निवास करतात. चेहऱ्यापासून गळ्यापर्यंत सूर्य, हृदयामध्ये चंद्र, बुध आणि गुरु हे हातामध्ये तर पायामध्ये शुक्र व शनी ग्रह हे निवास करत असतात. आणि यातील काही ग्रह जेव्हा बिघडतात तेव्हा आपले शरीर बिघडते. आपल्याला विविध प्रकारचे आजार तसेच धनाचा नाश, कर्जबाजारी होणे, आपापसात सतत भांडण होणे, मुलांचा हट्टीपणा अशा गोष्टी कोणत्या ना कोणत्या ग्रह बिघडल्याने होतात. शास्त्रात ह्या सर्वांवर एक खूप जालिम उपाय सांगितला आहे. एक अगदी छोटीशी वस्तू आपण जेवणानंतर खाल्ल्याने नऊ ग्रहांची पीडा, नऊ ग्रहांची दशा होत असते. खूपच प्रभावशाली आणि खात्रीशीर उपाय आहे. ह्या उपायाने तुम्हाला अगदी एकशे एक टक्के फरक पडतो. विशेष म्हणजे तुम्हाला कोणत्याही ह्यासाठी खर्च करावा लागत नाही. तर कोणता आहे तो उपाय आपण पाहूयात. तुम्हाला फक्त प्रत्येक जेवणानंतर सकाळी संध्याकाळी जेव्हा जेव्हा तुम्ही जेवण कराल, नाश्ता कराल तेव्हा जेवणानंतर आपण ग्लासभर पाणी पिऊन तोंड स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर आपण थोडीशी बडीशेप आणि छोटासा गुळाचा खडा आपण खायचा आहे. ह्याला व्यवस्थित चावून खायचे आहे आणि त्यावर आपण नंतर थोडेसे पाणी प्यायचे आहे. तर हा होता आजचा एकदम साधा व सोपा उपाय. हा उपाय एकदम छोटासा आहे, मात्र ह्या उपायाने आपल्या ज्या नऊ ग्रहांची दुर्दशा झालेली आहे, नऊ ग्रह जे आपल्याला त्रास देत आहेत ते नऊ ग्रह आपल्याला प्रसन्न करण्यासाठी हा छोटासा उपाय आहे. कारण बडीशेपमध्ये बुध अधिष्ठीच्या रूपात असतो, तसेच त्याच्यावरील भागात मंगळ हा ग्रह असतो. बडीशेपमध्ये थोडासा खारटपणा असतो किंवा तुरटपणा असतो, जो राहू आणि केतूला आणि थोडासा जो गोडवा असतो तो शुक्राला प्रसन्न करतो. आणि बडीशेपमध्ये जो मा मध्यभागी जो पांढरा भाग असतो तो चंद्राला प्रसन्न करतो. गुळात गुरुग्रहाला प्रसन्न करायची ताकद असते, म्हणजेच नवग्रहांना प्रसन्न करण्याची ताकद ह्या पदार्थांमध्ये असते. ग्रहदशा सर्व पीडा मिटवण्यासाठी हे दोन पदार्थ खाणे फार फायदेशीर ठरते. म्हणूनच प्रत्येक जेवणानंतर आपण बडीशेप आणि गूळ नक्की खा, पण याचा पूर्ण अर्क आपल्या शरीरातच जायला जाईल असे चावून खा, जेणेकरून तुमच्या नसानसात हा अर्क गेल्याने आपल्या शरीरात जे काही नऊ ग्रह आहेत ते प्रसन्न होतील आणि त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व कार्य पार पडतील. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.